अवघ्या महाराष्ट्राला गणरायाच्या आगमनाचा वेध लागले आहेत. त्यानिमित्त डोंबिवली पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचे आवाहन केले जाते. या आवाहनाला डोंबिवलीतील रिजेन्सी गृहसंकुलातील रहिवाशांनी चांगलाच प्रतिसाद दिला आहे. गेल्या दोन वर्षापासून ते घरातील बाप्पांची मूर्ती शाडूच्या मातीची तयार करतात. त्याचे विसर्जन देखील कृत्रिम तलावातच केले जाते. रिजेन्सी वूमन क्लब आणि रोटरी क्लब ऑफ डोंबिवली रिजेन्सी यांच्यातर्फे आज एक कार्यशाळा घेण्यात आली. पहा एक विशेष रिपोर्ट डोंबिवली फास्टच्या अंतर्गत.
मैं रूपा चौधरी रिजेंसी की रेसिडेंस हूँ और आज मेरी बेटी तिथि चौधरी ने पार्टिसिपेट किया था, जो रिजेंसी स्टेट वुमेन्स क्लब ने आज ये जो इको फ्रेंडली गणपति बनाने का जो प्रोग्राम आयोजित किया है, उसलिए हम लोग बहुत बहुत धन्यवाद है उनके लिए, ताकि ये एज में हमारे बच्चे काफ़ी कुछ सीख रहे हैं और जो इको फ्रेंडली है, जो एनवायरनमेंट को अच्छा रखता है. यूजली हम देखते हैं कि एनवायरनमेंट ख़राब होता है चीज़ों से, पानी में ब्लॉकेज होता है मिट्टी से, विसर्जन से, पर ये इको फ्रेंडली की वजह से सारे घर में और सारे देश में एनवायरनमेंट अच्छा रहेगा, इको फ्रेंडली रहेगा. इसलिए हम लोग चाहते हैं हमारे बच्चे ये सीखें और आगे जाके खुद अपने घर के लिए मूर्ति बनाएं, ताकि हम खुद अपने जो बाप्पा घर लाते हैं उनका दिल से welcome कर सके. और खुशी मिलती है कि जब खुद अपना बच्चा अपने हाथ से गणपति बनाता है, क्योंकि बाप्पा का और गणपति का और बच्चों का प्यार तो हमेशा से रहा, इसलिए कहते हैं गणपति is my friend. तो this is what she is doing, इसीलिए इसको आज ये पार्टिसिपेट कराया था और बहुत अच्छा लगा हमें जो रिजेंसी वुमेन्स क्लब और रिजेंसी स्टेट रोटरी क्लब ने किया है, बहुत अच्छा निर्माण है ये. Thank you so much.
हा आमचा Regency women club, Regency estate cooperative सोसायटीमध्ये आम्ही दोन हजार नऊ साली रिजेन्सी विमेन क्लबची स्थापना केली आणि गेल्या चार वर्षापासून आम्ही पर्यावरणपूरक गणपती मूर्ती तयार करण्याची कार्यशाळा या ठिकाणी घेत आहोत. पहिल्या वर्षी पन्नास विद्यार्थ्यांची आम्ही कार्यशाळा घेतली आणि नेक्स्ट इयरपासून आम्ही आपल्या घरी जो गणपती बसवतो तो शाडूच्या मातीचा पर्यावरणपूरक गणपती इथे कार्यशाळेमध्येच तयार करून तोच आपण घरी बसवायचा अशी संकल्पना आम्ही आण-, तयार केली आणि आपला बाप्पा आपणच बनवूया या संकल्पनेतून आम्ही हे शिबिर या ठिकाणी घेतलेलं आहे. गुणेश अडवल जे मूर्तिकार आहेत ते ह्या, म्हणजे ह्या शिबिरामध्ये मार्गदर्शन करतायत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज पंचवीस कुटुंब जे आहेत आमच्या रिजन्सीमधले ते या ठिकाणी आहेत. प्रत्येकाचं मूल गणपती बनवत आहे, आई वडील आजी आजोबा सगळे त्याच्यामध्ये सामील झालेले आहेत आणि हाच खूप आनंद आहे की सगळं कुटुंब या ठिकाणी हजर होऊन आपल्या त्या गणपतीचा आनंद तयार करण्याचा आनंद घेत आहेत.
आज मी इथे रिजन्सी वुमन क्लब या क्लबच्या आमंत्रणानुसार मी इथे आलो होतो आणि बघितल्यानंतर अतिशय एक आनंद बघायला मिळाला. इथे एक गणपती बाप्पा बनवतात शाडूच्या मूर्तीचे.
आज आपला बाप्पा आपणच बनवूया असं त्याचं स्लोगन आहे. मी त्या रिजन्सी वुमनचं, महिलांचं मनापासून अभिनंदन करतो की आपला गणपती आपण बनवतात आणि तेही शाडूच्या मातीचं बनवत आहेत. मी नागरिकांना आवाहन करेन, सर्व आपल्या नागरिकांना आवाहन करेन की ज्याला ज्याला शाडूची माती लागणार आहे, शिवसेना पक्षातर्फे आणि सन्माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून सर्वांना शाडूची माती मोफत दिली जाईल आणि याच्या शाडूच्या मातीचा तुम्ही गणपती बनवा, जेणेकरून पर्यावरणाला कुठला धोका होणार नाही असं मी आवाहन करतो. आणि शाडूची म-, माती ज्यांना ज्यांना लागेल त्यांनी आमच्या शिवसेना पक्षातर्फे घेऊन जावं.
धाव घेई मना दिवा नाही धीर, फुलोनिया गेले भीमा तीर, फुलोनिया गेले भीमा तीर, फुलोनिया गेले भीमा तीर.
फुलोनिया गेले भीमा तीर, फुलोनिया गेले भीमा तीर.